नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? तर मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो AK Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांचंच मनपूर्वक आभार व्यक्त करतो की याच्या आधी 2-3 आपण व्हिडिओ जे बनवले आहेत त्याला खूप छान पद्धतीने आपण प्रतिसाद देत आहात. जर कोणी व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनला देत आहे. आतापर्यंत 3 व्हिडिओ झालेले आहेत. तिन्ही शाहिरांबद्दल, कलाकारांबद्दल आपण चर्चा केलेली आहे. त्यांच्याबद्दल आपण त्यांचं आणि आपलं फर्स्ट कनेक्शन कसं आपण भेटलो, त्या काही जुन्या आठवणी आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत आहोतच. तर हा चौथा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ आहे आपल्या कोकणातील लोकप्रिय कलगीवाले शक्तीवाले शाहीर राजेशदादा निकम यांच्या संदर्भात आणि यांच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यांची आणि माझी भेट कशी झाली आणि आम्ही म्हणजे माझा योग कसा आला त्यांना भेटण्याचा. एक युवा शाहीर आणि कोकणात, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि असे जे जिथे आपले शक्तितुरे होत असतात, कलगीतुरे होत असतात, तिकडे एक नामवंत असे एक नाव आमचा दादा राजेश दादा निकम. तर ह्या आपल्या शाहिरांचं कौतुक करावं तेवढं खूप आहे. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतच आहोत. आम्ही खूप साऱ्या अशा आपण गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत आपल्याला आणि चर्चा होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. जर कोणी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक लहानसा प्रयत्न मी या यूट्यूबच्या माध्यमातून आणि काही आठवणी जमवून ठेवण्याचा एक प्रयत्न करत आहे आणि भरभरून प्रेम देत आहात तर खूप छान वाटतं आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात केलेलीच आहे. तर मागच्या 2-3 व्हिडिओच्या संदर्भात आपण बोललो होतो कोरोना काळ वगैरे, पण दादाची आणि माझी ओळख त्याच्या आधीपासून आहे. 2019 कोरोनाच्या आधीचा शेड्यूल बारी लागली होती दामोदर हॉल हा परेलला. शो होता 8चा, आम्ही पोचलो होतो 7 वाजता. मी आणि माझे चुलते होते, आम्ही गेलो होतो पाहायला. त्यांनासुद्धा आवड आणि तेही कलगीतुऱ्यामध्ये तेही गावी कार्यक्रम करायच्या आधी. तर आम्ही असं गेलो होतो दामोदर हॉलला पाहायला आणि शो होता कारण पाहायला गेलो कारण आमच्याच गावचे सुपुत्र शाहीर दिलीप नामेजी यांचे सुपुत्र वैभव नामे यांची बारी होती आमच्या दादाची आणि ती पाहायला गेलो होतो. आणि विरुद्ध आमचे दादा होते राजेश निकम. तर ही बारी दामोदर हॉलला लागली होती आणि शायद 50वं काहीतरी समथिंग होतं असं काही एक महोत्सव, त्यावेळेस पण गेलो होतो मी. आणि खूप छान अशी बारी होती आणि आम्ही लवकर पोचलो होतो आणि बघत पब्लिक जास्त नव्हतं, तो पण जसं जसं टाईम म्हणजे 7:30 झाले त्याप्रमाणे गर्दी वाढत गेली आणि तेवढ्यात पाहिलं तर दादांची एंट्री होत होती गेटमधून.
ते थांबले ते आणि आम्ही त्यांच्याकडे पाहत होतो. वाटत होतं की जाऊन त्यांना भेटावं आणि त्यांच्याशी बोलावं थोडंफार, की म्हणजे काय, कारण त्यांची गाणी आणि त्यांच्या जे व्हिडिओज आहेत, जसं आपलं एक गवळण आहे त्यांची, एक म्हणजे अनेक आहेत, वेडी झाली राधा तुझ्यासाठी, ती एक गवळण आहे, ती एक सुंदर आणि छान गवळण तेव्हा पण होती आणि आम्ही ऐकायचो असे गाणी. तर त्यांच्याशी भेटायचं, त्यांच्याशी बोलायचं असं एक विचार होता. पण ते त्यांच्या संगीत क्षेत्रातली जी माणसं होती, म्हणजे आपले जे कलाकार आहेत त्यांच्याशी चर्चा करत होते कार्यक्रमासंदर्भातच, पण जास्त त्यांच्याशी बोलता नाही आलं आपल्याला आणि तो एक योग नाही आला आपला. तर बोला चला पण आपण गेलो तिकडे, पण त्यांना पाहिलं तिथे आम्ही प्रत्यक्षात पाहिलं होतं मी आणि खूप छान वाटलं असं की ज्या ज्या शाहिरांना आपण यूट्यूबच्या माध्यमातून म्हणजे मोबाईल थ्रू बघतो आहे, जसे आपले जे कलाकार असतात TV सिनेमागृहातले, तर त्याच पद्धतीने सर्व आपले जे कोकणचे कलाकार आहेत तेही सुपरस्टारच आहेत. त्यांच्याशी समोरासमोर भेटणं आणि बोलणं, त्यांच्याशी एक सेल्फी काढणं हे एक मोठा आनंद होता त्यावेळेस आणि आतासुद्धा आहे तसा. सोशल मीडिया तेव्हा थोडी कमी होती, पण एक वेगळा आनंद भेटायचा तेव्हा. तर असाच त्यावेळी योग नाही आला, बारी मस्त झाली. नंतर कोरोना स्टेज आला, 2-3 वर्ष आपण कोरोनामध्ये होतो. त्यानंतर बाऱ्या सुरू झाल्या तेव्हा म्हणजे आयोजक म्हणून दिलीप नामे साहेब होते आणि असंख्य अजून 2-3 होते. म्हणजे आयोजक आपल्या कोकणामध्ये खूप कमी प्रमाणात आहेत आणि त्यांची वाढ होणं गरजेचं आहे. जसं मुंबई रंगमंच, पुणे, वेगवेगळे कार्यक्रम होतात, तिकडे थोडेफार आयोजक वाढण्याची गरज आहे. तर काकांनी ते कार्यक्रम आयोजन केले होते असे माझ्या मते. मी गेलो होतो त्या कार्यक्रमाला, पण तेव्हासुद्धा भेट नाही झाली, कारण आपला अंदाज नव्हता कसं काय बॅकस्टेजला जायचं, कसं डायरेक्ट आपण एक प्रेक्षक आहोत आणि कार्यक्रम पाहायला आलो आहे, कार्यक्रम झाल्यावर आपण घरी जाणार, एवढाच एक योग होता. तर असं काळ गेला गेला आणि दादांची काही भेट झाली नाही, पण त्यांची गाणी अनेक आहेत, खूप छान असे. आत्ता पण एक नवीन गाणं आलं आहे, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. एक सुंदरसं गीत दादानी आपल्या मागच्या बारीत केलं होतं, मी सुद्धा गेलो होतो आणि शाहीर लांबोरे बुवा आणि ते विकास लांबोरे त्यांच्यासोबत ही बारी होती आणि सुंदरसं एक गाणं झालं ते. आणि ते यूट्यूबला आपले कोकणकर CD यांच्या चॅनलला त्यांनी अपलोड केलं आणि ते 1 मिलियनच्या वरती त्यांचे व्ह्यूज गेलेत आणि हे गाणं सर्वांपर्यंत पोचलेलं आहे. आणि अशी नवनवीन गाणी दादा देत आहेत. एक शाहीर, एक युवा शाहीर म्हणून एक त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे. आणि त्यावेळेस असं होतं की त्यांचं एक नाव होतं, अजूनही आहे, आणि तो दरारा होता. म्हणजे आता माझे चुलते माझ्यासोबत होते, ते त्यांना त्यांचं ते नॉलेज होतं की कसं काय म्हणजे बारी करायची, ते तुरेवाले आणि शक्तीवाले, तर असं होतं. ते ते घाबरायचे, म्हणजे असं थोडंसं बोलायचे असे की एक दमदार शक्तीवाला असेल तर राजेश निकम. म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये, आपल्या गावाच्या भाषेमध्ये आपण बोलतो की फाडून खाणारा एक माणूस, म्हणजे बारीमध्ये, म्हणजे जसं की शास्त्र आधारे बोलण्यामध्ये, बोलबच्चन किंवा काही असेल जे असं आहे त्यामध्ये एक दमदार असा माणूस आपले राजेशदादा निकम तेव्हा पण होते. मी ऐकलं स्वतः, तेव्हा लहान होतो थोडा, 10वी 11वीचा किंवा 12वीचा स्टेज असेल तेव्हा, कॉलेजचा वगैरे. पण तेव्हा नॉलेज नव्हतं की कसं काय असतं काय नाही काय. पण ते जे बोलत असायचे, आजूबाजूला जे आवाज ऐकायचे, ते आता या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंफार पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. पण दरारा होता तेव्हा दादांचा आणि आत्तासुद्धा आहे. तर एक युवा शाहीर म्हणून आपली खेडची शान दादा, आणि खूप सुंदर अशी गाणी आणि कलगीतुरा करावा तर मस्त एकदम साजेल शोभेल असं करतात आणि खूप सुंदर वाटतं. आणि असाच योग येत होता आणि काय भेटता आलंच नाही. जर मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मी विकास दादा लांबुरे यांच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो आणि विरुद्ध राजेशदादा निकमच होते आणि त्याच वेळीच मला माझीसुद्धा त्यांची भेट झाली. चंदनदादा दर्डे यांच्या थ्रू आपण त्यांना भेटलो आणि खूप सुंदर असे फोटो पण काढलेले आहेत, चॅनलला असतील, कोकणी स्वर या चॅनलला. तर खूप एक त्या आठवणीसुद्धा आहेत. आणि तो एक क्षण होता माझा की तिकीट अवेलेबल नव्हतं तरी सेकंड लास्ट सीट भेटली होती आम्हाला आणि तो कार्यक्रम आम्ही तिथे आनंदात पाहिला होता. दादांची भेट माझी तिथेच झाली, श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर या ठिकाणी. रात्रीचा शो होता, सकाळचा शो होता, पण खूप मजा आली. संडे होता आणि सुंदर असा कार्यक्रम दादांनी केला होता. त्यानंतर भेट झाली आमची ती आपला जो आपण कोकणातील यूट्यूबर्स म्हणून आयोजित करतो आहे कार्यक्रम, त्या संदर्भात झाली. कारण मी तेव्हा चॅनल होतं 2022च्या काळामध्ये, वर्षामध्ये, पण व्हिडिओ अपलोड नव्हतं करत जास्त मी चॅनलला वगैरे, कारण काम असायचं, नवीन जॉब्स, येणं जाणं ते काही जमायचं नाही किंवा कोणत्याही कार्यक्रमाचं शूटिंगचं वगैरे जातच नव्हतं. परंतु हे असं थोडंफार 23च्या आसपास झालं, 23-24, आणि खूप सुंदर असे व्हिडिओज वगैरे आपल्या चॅनलला आहेत, दादांचेसुद्धा आहेत आणि शाहिरांचेसुद्धा आहेत. सर्व शाहीर कोकणातील आपले एक सुमधुर आवाजाचे आणि प्रत्येक शाहिरामध्ये काही ना काही देण्याची एक क्षमता आहे. प्रत्येक शाहीर प्रत्येकाच्या ठिकाणी एक योग्य आहेत आणि खूपच सुंदर असा आपला कोकणातील शक्तितुरा कलगीतुरा हा चालत आहे आणि सुरू राहत आहे. ही कोकणची कला टिकवण्याचे तर शाहीर लोक प्रयत्न करत आहेत आणि करतात ती पण सुंदर अशा पद्धतीने. तर आपण आयोजन केलं होतं कोकणातील यूट्यूबर्स म्हणून 2000 आत्ता 24-25 समथिंग. तर तेव्हा आमची भेट झाली. तर कार्यक्रम लावायचा कोणाचा आणि कसं काय, तर आमच्या समूहामध्ये 14-15 आमचा एक समूह आहे, एक मित्र परिवार आहे, भाऊबंधू आहेत आम्ही आणि कोकणातील यूट्यूबर्स आहोत. तर राजेशदादा निकम आणि देवेंद्र जिमण या दोघांचाही आपण सामना आयोजित केला होता. कारण जो तो सामना होता तो किमान 4 ते 5 वर्षानंतर होणार होता. पहिला शो आमच्या दिलीप दादा नामे यांनी केला होता, काकांनी केला होता. आणि दुसरा शो म्हटलं आपण हाच करूया का किंवा ही जोडी करूया का, आपण घेऊया का, तर सर्वप्रथम राजेंद्र निकम दादांचं नाव आलं आणि नंतर आमच्या देवेंद्र जिमनचं नाव आलं. त्यांचंसुद्धा खूप सुंदर असं एक बारी होईल. आम्हाला असा नव्हता अंदाज की हाऊसफुल करू वगैरे काही, पण एक बारी लावायची होती. तर इथं त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवला आहे यूट्यूबच्या मुलं आम्ही कसे भेटलो आणि काय झालं, तर तो एक आहे. त्या संदर्भात आपण दादांशी भेट झाली, खूप सुंदर अशी गाणी आणि त्या दिवशी त्याच वर्षी आपण त्यांचा शो हाऊसफुल झाला आणि खूप त्यांनासुद्धा छान वाटलं. आणि आपले जे यूट्यूबर्स मित्र परिवार आहेत त्यांचा, तर त्यांच्यावरती तर त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे आणि खूप छान पद्धतीने ट्रीट करतात. पण चांगलं असेल ते चांगलं दाखवा हे त्यांचं म्हणणं आहे आणि खूप छान पद्धतीने चालू करताय तुम्ही. जी कोकणची लोककला पोचवताय मुलांनो, खूप सुंदर पोचवताय. अशीच कोकणची लोककला पुढे जायला हवी. तर विषय असं छान छान आपण देतच आहोत. आणि ह्या वर्षीसुद्धा आपण दादांचे कार्यक्रम 1 ते 2 लावू, आपण शोला लावले होते हॉलला आणि खूप सुंदर असे शो झालेत. आणि ह्या वर्षीसुद्धा आता संपेल, आता नवरात्रीतसुद्धा असतील का दादांचे कार्यक्रम, त्याचीसुद्धा लिस्ट इंस्टाग्राम पेजला आपल्याला देईनच. आणि खूप सुंदर असे कार्यक्रम दादा करतायत आणि कोकणची शान आहे. आणि काय म्हणायचं दादांबद्दल, म्हणजे प्रत्येक शोला आमचं नाव घेतात आणि त्या खूप खूप आभार, मन भरून येतं आमचं सर्व यूट्यूब जे मित्रमंडळी आहेत. कारण असे खूप क्वचितच जे शाहीर वगैरे वर्ग आहेत, जे गायक आहेत, ते आपले जे कोकणातील यूट्यूबर्स आहेत त्यांच्यावर जसं थोडंफार चर्चा करतात. म्हणजे समथिंग कार्यक्रमामध्ये प्रत्येकांचं आपण नाव घेत असतो, मान्यवरांचं, शाहीर वर्गांचं, गुरुवर्जन वर्गांचं, पण त्यांच्यामध्ये सुद्धा आमचं नाव दादा आवर्जून घेतात. त्याबद्दल मी दादांना काही असं समोर बोलून न दाखवलं की खूप छान आमचं म्हणजे असं सत्कार वगैरे करता, नावही घेता. पण ह्या व्हिडिओच्या तर्फे दादांनी जर पाहिलं असेल तर खूप छान वाटते की असं आपली जी कोकणची पोरं जी आहेत ती काय नाही करतायत, पण चांगलं दाखवत आहेत, असं नाही की काही वाईट दाखवत आहेत. त्यातून जी कला चांगली दाखवत आहेत आणि त्यातून तुम्ही आमचं नाव घेताय. म्हणजे कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपल्या मित्रांना, कोकणातील जी पोरं आहेत त्यांचंसुद्धा नाव तुम्ही आपल्या ज्या कार्यक्रमामध्ये तो घेत असता, त्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो आपल्या सर्वांचंच. कारण जे काय आहे ते नवीन आपण देण्याचा प्रयत्न करता. प्रत्येक गाण्यामध्ये नवीन आहे. या धरणीवर शेतकरी धान पिकाचं कष्ट करी, हे गाणं खूप सुंदर असं दादांनी केलेलं आहे. आणि आताच मी म्हणालो की परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक सुंदर, तर ह्या गाण्याची गीतकार आहेत आमचे विजयदादा त्यांच्यासुद्धा एक खूप सुंदर असे शब्दरचना आणि दादांचे आवाज आणि दादांचे स्वर आणि दोघांनीही मिळून जे गाणं रचलं आहे, एक सुंदर असे गाणं कोकणावरती आहे आणि खूप सुंदर अशी गाणी नवीन नवीन काढतायत दादा अजूनही. त्याच्या आधी खूप सुंदर अशी गाणी झाली दादांची. यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की पाहू शकता. आणि असे एक कलाकार जो आहे तो खूप छान वाटतं आहे की युवा पिढीमधले कलाकार आहेत आणि ते सुद्धा रंगमंचावरती आपलं नाव गाजवत आहेत आणि ते असंच पुढे चालत राहू द्या. आणि असे अनेकच युवा शाहीर आहेत, त्यांनासुद्धा आव्हान आहे की आपली जी लोककला आहे आपापल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करा. कारण अश्लीलता ही थोडीफार कमी असावी, पण जे काही आपण जो मांडतो आहे तो शास्त्र आधारे असावा विषय, तो काही असेल, शास्त्र असेल, शास्त्राच्या बाहेर काही बोलू नका त्याच्यामध्ये, कारण ते कसं असतं थोडं वेगळ्या पद्धतीने कार्यक्रम होत असतात आणि त्यामध्ये प्रेक्षक वर्ग थोडाफार कमी येतो. जसं की आपण नमनाला पाहत असाल की नमनामध्ये लेडीज लोकं जास्त येतात किंवा लहान लहान मुलं आणतात, पण शक्तिधुऱ्यामध्ये कसं थोडंफार ते विचित्र वाटतं त्यांनाही, म्हणजे शास्त्र सोडून जे काही बोलत असतात कोणी शाहीर वगैरे, तर ते मुलांपर्यंत नाही पोहोचत, त्यामुळे रसिक प्रेक्षक येण्याचा मार्ग थोडा कमी होतो आहे. पण या वर्षापासून म्हणजे 2-3 वर्षापासून कार्यक्रम खूप सुंदर आणि हाऊसफुलच्या मार्गावर जात आहेत. किमान 3 ते 4 शो हाऊसफुल गेले किंवा 80-90% आसपास रसिक प्रेक्षक नाट्यगृहात येऊन कार्यक्रम पाहत आहेत आणि आनंद देत आहेत. याहून दुसरं सुख आणि आनंद काय नसतो. कारण मी सुद्धा ऐकलं आहे, मी 2020, 19-20पासून या क्षेत्रामध्ये थोडंफार मला इंटरेस्ट आहे, म्हणजे आवड आहे. आणि आता तर आपण सर्व मला ओळखत असालच, थोडीफार ओळख निर्माण झाली या चॅनलच्या थ्रू कोकणी स्वर, आणि थोडंफार आपण काही ना काही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे, असे जे व्हिडिओ आहेत मी अनेक आता बनवणार आहेत. आता जस्ट आपण शाहिरांबद्दल बोलतो आहे, गायकांबद्दल बोलतो आहे, त्याच्यामागे जे कलाकार आहेत त्यांच्याबद्दलही आपण बोलणार आहोत. ते कसे आपल्याला भेटले, त्यांच्यासोबत आपली कशी मैत्री झाली आणि अजूनही ती कशी टिकून आहे. आणि काही असेही शाहीर वर्ग आहेत किंवा काही असे कलाकार आहेत जे आपल्यावर नितांत प्रेम करत आहेत आणि ते करत राहतील, कारण आपला स्वभाव हा लोकांपर्यंत पोचला पाहिजे आणि त्यातूनच आपलं हे जे विश्व आहे निर्माण करायचं आहे, याहूनही सुंदर काय नाही. तर असंच हे काय जे आहे हा व्हिडिओ यासाठी होता. दादांची भेट आमची अशी झाली होती आणि तो काळ एक वेगळा होता, कारण सोशल मीडिया एवढा जास्त नव्हता, आपण नॉर्मली फेसबुक वगैरे पाहायचो, यूट्यूब वगैरे. तर असं एक सुंदर आहे. आणि पुढच्या वर्षीसुद्धा आता येणाऱ्या काळात कलगीतुऱ्याचे सामने जे होणार आहेत त्याबद्दलही दादांना शुभेच्छा आणि जास्तीत जास्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू कोकणातील यूट्यूबर्स मिळून, आणि खूप सुंदर असा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण सर्व मिळून प्रयत्न करूया.
यामध्ये जे दादांचा जो साज आहे, बाज आहे, तो एक नंबर आहे, त्यात काही नाद नाही त्यांचा. जी नाचणारी मुलं आहेत, नाच मंडळ आहे, श्री सुकाई नृत्यकला पथक यांचं जे एक मंडळ आहे, रोहिदा तुपट आणि सर्व जी मंडळी आहेत त्यांचासुद्धा एक नवीन असा एक साजबाज आहे. खूप छान पद्धतीने जे कार्यक्रम करतात आणि ढोलकीपट्टू वगैरे जे आहेत आमच्या दादांनी आणि जो आपल्या पंकज दादांचा जो साऊंड आहे जो देतात, एक नंबर असतो प्रत्येक गाण्यात. आणि प्रत्येक वर्षी दादांचं एक नवीन गाणं आहे, नवीन गण आहे आणि खूप सुंदर असा गण दादा लोकांमध्ये पोचवत आहेत. आणि खूप असा सुंदर असा एक कलगी तुरा आपला जो कार्यक्रम आहे तो होत असतो मुंबईसारख्या रंगमंचावरती, गावीसुद्धा होतात. गणपतीला म्हणा, आता देवीच्या याला पण असणार आहे नवरात्रीतून. आणि खूप सुंदर असे कार्यक्रम आपण देत आहोत. कोकणात जी जी लोककला टिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि इथपर्यंत हा व्हिडिओ वॉच केलात त्याबद्दल तर खूप खूप शुभेच्छा. आणि पुढील एक व्हिडिओ अजून एक आपल्या नवीन कार्य म्हणजे कलाकारांसोबतच असणार आहे. बघूया कोणते कलाकार आहेत ते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार आणि दादांना खूप खूप शुभेच्छा देतो या पुढच्या सर्व वाटचालीसाठी. धन्यवाद.